चिपळूणमधील गोवळकोट-पेठमाप भागातील पाच बौद्धवाड्यांचा गेली अडतीस वर्ष स्मशानभूमीच्या कामासंदर्भात तसेच विविध सुविधें सुविधांच्या बाबतीत शासन स्तरावर तब्बल अडतीस वर्ष संघर्ष सुरू आहे. त्याचीच ही दृश्य आपण पाहत आहात. स्थानिकांच्या या प्रश्नाकडे चिपळूण नगरपालिका तसेच प्रशासन आणि लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप येथील नागरिकांनी केला आहे. वारंवार भेटीगाठी, अर्ज, विनंत्या करून देखील पदरात काहीच पडत नसल्याने संतापलेल्या या पाच बौद्धवाडीमधील नागरिक स्वातंत्र्यदिनी नगरपालिकेसमोर अन्न पाण्याचा त्याग करत उपोषणाला बसण्याचे निवेदन त्यांनी नुकतेच नगरपालिका प्रशासनाला दिले आहे. येथील ग्रामस्थांनी आपल्या व्यथा देखील आपल्या माध्यमातून या ठिकाणी मांडलेल्या आपण पाहणार आहे.
नमस्कार. आता आपण पेठमाप गोवळकोट या पाच वाड्यांच्या स्मशानभूमीच्या इथे रस्त्यालगत आहोत. हा पाच वाड्यांचा स्मशानाकडे जाणारा रस्ता आहे. तो अ, महाराष्ट्र शासनाचा बोर्ड म्हणून चार मीटरचा रस्ता आहे. आता आपण आतमध्ये जात आहोत. आतमध्ये त्या रस्त्याची तुम्ही अवस्था बघू शकता. हा आपण जसं आतमध्ये जाऊ तसं हा रस्ता गढूळ झालेला आहे. वारंवार नगरपालिकेकडे आपण अ, मागणी करून सुद्धा नगरपालिका हा रस्ता काही पूर्ववत करत नाहीये. आपण बघू शकता या रस्त्याची अवस्था.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.